एक गाव एक गणपती सोहळा दणक्यात. रीलस्टार आणि खानदेशी सुपरस्टारची जुगलबंदी ठरली आकर्षक. महालपाटणे शंभूराजे प्रतिष्ठानतर्फे एक गाव एक गणपती या उपक्रमांतर्गत सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महालपाटणे नगरीत भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध कलाकारांच्या उपस्थितीत रंगलेल्या या सोहळ्याने ग्रामस्थांना अविस्मरणीय अनुभव दिला. पाहुण्यांचे स्वागत ढोलताशांच्या गजरात करण्यात आले. मंचावर खानदेशी सुपरस्टार राणी कुमावत, अभिनेता प्रेम कुमावत तसेच सुप्रसिद्ध रील स्टार भूषणदादा बच्छाव यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. भूषणदादांनी आपल्या लोकप्रिय टन मारी धुराट या डायलॉगची भन्नाट अदा सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. लहान मुले व तरुणाई त्यात रंगून गेली. दुसरीकडे राणी कुमावत व प्रेम कुमावत यांच्या उपस्थितीनेही सोहळ्यास एक वेगळेच वैभव लाभले. गणेश मंडळातर्फे लहान मुलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांना सरपंच सुरेखा ठाकरे व उपसरपंच बाळासाहेब खरोले यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. त्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य खुलले. रील स्टार भूषण बच्छाव यांनी केवळ मनोरंजनच नव्हे तर आपल्या रील्सद्वारे सेंद्रिय शेतीचे महत्त्व पटवून दिले. मनोरंजनासोबत सामाजिक संदेश देण्याची त्यांची ही शैली प्रेक्षकांना भावली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन अहिरे, प्रशांत बच्छाव यांनी केले. शेवटी शंभूराजे प्रतिष्ठान गणेश मित्र मंडळाने आलेल्या मान्यवर व ग्रामस्थांचे आभार मानले. सर्व सदस्यांच्या मेहनतीमुळे हा कार्यक्रम भव्य व यशस्वी ठरला. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
परफॉर्मन्स बघायचा ना? कोण कोण नाचणार आमच्या सोबत?
मी कृपया विनंती करतो की जे उभे जे कार्यक्रम बघायला जे प्रेक्षक आलेले आहेत त्यांनी मागच्याच प्रेक्षकांची विनंतीवरून आपण खाली बसावे अशी मी सर्वांना मंडळाच्या वतीने विनंती करतो. कार्यक्रम हा आपलाच आहे, आपल्याच गावाचा आहे आणि आपल्या मंडळाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे आणि मागे जे प्रेक्षक बसलेले आहेत त्यांना सुद्धा दिसेल अशी व्यवस्था करून द्यावी विनंती.
हळू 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 दादांनो, जागा असेल तर बसून घ्या प्लीज. कंडिशन नसताना मी तिला इथं घेऊन आलोय, कारण कमिटमेंट केलेली होती आपण की दादा तुमच्या कार्यक्रमाला आपण उपस्थितीत राहू म्हणजे राहू. आज तिची करी कंडिशन नाहीये तरी तिला इथं घेऊन आलो मी तुमच्या खुशीसाठी. ती तुमच्यामुळे आज इथं आली आहे. फक्त परफॉर्मन्स जेव्हा आपला होईल तुमच्या सगळ्यांचा टाळींचा आवाज आला पाहिजे.
तिची खरंच कंडिशन नाहीये, ती घरी रडत बसत होती, पण तिला मी इकडे घेऊन आलोय मनोरंजनासाठी.
माग बर का दादा, मागच्या वेळेस पण पाय दुखला होता, आले होते तेव्हा.
तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. हा, आमची राणीताई तशीच आहे, तिला काय ना काय होतच असतं, सांभाळायला मी आहे ना. <laughs> चला लावा त्याचा ट्रॅक लावा एकदा जोरदार एनर्जी सोबत परफॉर्मन्स करू. आणि तुमच्या टाळींचा आवाज पाहिजे मला मध्ये, मागे दादा उभे असणारे, एकदा जोरदार आवाज द्या. जय खानदेश. लावा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.